नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि आज ओटी वगैरे भरणार आहे मी 5 सुवासिनींची. चला दाखवते पूजेची तयारी. इकडं पूजेची तयारी केली आहे मी. इकडं आहेत फळं,
हे बघ पिल्लू पिल्लू, हे बघ हे बघ.
इकडं आहेत आरतीचं आणि लक्ष्मीव्रताचं पुस्तक, इकडं दिवा वगैरे लावलेला आहे, इकडं आरती तयार केलेली आहे, इकडं आहे शिरा प्रसाद आणि इकडं ओटी भरण्यासाठी केळी, हार, बिजाणे आणि पानविडा आणि एक एक प्लेट अशी ओटी भरण्यासाठी तयारी केलेली आहे.
चिपकू चिपकू आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
इकडे बघ, इकडे बघ.
आणि इकडं आई आलेली आहे माझी. इकडं आहे लहान बहिणीची मुलगी. ए पिल्लू इकडे इकडं आको आको कर, आको कर पिल्लू,
असं कर, ते बघ. असं कर.
आको.
इकडे इकडे इकडे. मम्मी मारते.
आणि इकडं कोशिंबीरची तयारी केलेली आहे. इकडं आहे वांग्याची भाजी, इकडं आहे काळे वाटाण्याची भाजी आणि इकडं आहेत 1 किलोच्या पोळ्या केलेल्या आहेत, पुरणपोळी. आणि इकडं चुलीवरती भात केलेला आहे आणि इकडं आहे डाळ. आणि इकडं माझ्या सासू सासऱ्यांचा फोटो लावलेला आहे. इकडं पूर्ण गणपतीची फ्रेम लावलेली आहे.
इकडे बघ.
पडशील नाही तिथं नाक.
बस कर, इकडे बघ.
दादाकडे बघ, दादाकडे बघ.
थांब आता.
नाही.
नाही ते नसताय.
बघ.
दूध तेवढं ते थांबटलीत ना, ते हे करत दूध. ती आता रेणू आणि डिलिव्हरी झाल्या कोणाची ते परत परत झालं. तिचं तसं सासव्याने राहिलं आणि त्या त्याच्या.
ते पोरग्याला दिल्यानं पोरग्याकडं आणि मागून सगळ्यांना देता.
हा. हो. काय करणार? अरे पोरग्याशिवाय घर साजरा नाही. वाढवच्या गेलाय खरं ना.
ठीक आहे.